नमस्कार.
नमस्कार. काय चालू आहे?
काय नाही, चांगला माल निघाला हो.
अहो ते मल्टीप्लायर सोडलं ना,
हा.
आम्हालाच वाटत नव्हतं एवढा निघाला. तुम्ही पाहिलं तर तुम्ही म्हणे याला लय खर्च नका करू.
अहो मला जेव्हा वाटलं म्हणलं आज मी एवढं मोल्या मागच खर्च करायचा आणि उद्या याच्यातून आउटपुट किती निघेल हेच माहित नव्हतं ना हो.
तरी आम्ही ना दोनदा सोडलं ते 4 किलो.
हा. नाही, त्या मानानं भरपूर माल निघाला. 10 टन म्हणजे लय झाला तो.
इतका भारी माल निघाला.
हा.
पण त्याच्यामध्ये काय झालं नंतर या कामाच्या मध्ये आम्हाला औषध नाही मारता आलं त्याला.
हा हा, मिलीबग आला होता का?
मिलीबग नाही आला. मिलीबग तर सोडला आम्ही ड्रीप मधून, पण थ्रिप्स न साठल्यामुळं त्याला डाग जास्त पडले.
हा हा, मग काय प्रॉब्लेम? बरोबर, तुम्ही मध्ये थ्रिपचे हात घ्यायला पाहिजे होते.
मग ते शक्य होईना ना ते काम आहे मध्ये. मग आता ब्लोअर आणला.
हा हा.
मग आता ब्लोअर आणल्यामुळं पुढच्या वर्षीपासून तो प्रॉब्लेम निघून जाईल.
काय भाव दिला आता?
आज दिला 40नी,
बरं आहे, चला.
3 टन गेला.
हा हा हा. बरं.
आधी 2 दिला होता,
हा हा हा.
अजून 2-2.5 तर भन्नाट निघाल.
नाही, माल भरपूर निघाला हो. काहीच दिसत नव्हतं झाडावर. आपण ज्या ज्या ठिकाणी
अहो त्याला फळच नव्हते ते माल एवढा कसा काय आला आम्हाला. सकाळी व्यापारी आला, व्यापारी आम्हाला म्हणे 3 टन माल निघाल म्हणे.
<laughs> हा
बर का. यायला म्हणलं आता बाई साहेब काही सांगा त्या.
हा
तर आम्ही एक अंदाज धरला होता, म्हणलं पहिला निघला 2 टन ना, हा 10-12 क्विंटल निघाल बा म्हणलं.
हा हा.
अहो जेव्हा तोडायला सुरू केलं ते, पण जम्बू माल नाही निघला हो.
हा ना.
व्यापाऱ्याला जवळपास या गाडीमध्ये असं समजा लाख रुपये नफा निघल.
हा हा हा.
हा इतका माल जम्बू झाला त्या मल्टीप्लायरनं.
अहो अहो, पुढच्या वर्षी अजून एक खूप मोठा फायदा.
साईज आली त्याला.
या वर्षी लेट झालो आपण बर का.
हा
पुढच्या वर्षी फळ पान कमी एवढं फळ राहील येड्या.
हा हा हा.
आपण ऑल.
तर मग आम्ही काय केलं, ते आपण 10 किलो घ्यायला होतं ना,
हा.
इतर पिकायला सोडलं ती.
बर बर, आता आता काही अडचण नाही. कांद्याला, कांद्याच्या रोपाला याला त्याला वापरा आता कांद्याला.
वापरलं कांद्याच्या रोपायला वापरलं.
रोप चांगले झाले ना मग?
हा रोप भारी झाले.
हा हा.
आणि आता उरेल 3-4, 3-1 किलो आहे अजून उरेल.
पण मल्टीप्लायर कस काय वाटलं तुम्हाला मल्टीप्लायर भाऊ असं?
अहो मल्टीप्लायर वाटलं म्हणजे ते डायरेक्ट आज माल निघल्यावर त्याची किंमत कळायला लागली. इतक्या दिवस काही नव्हतं वाटत आम्हाला.
हं.
बर का, हे जेव्हा आज 3 टन निघलं ना, ते म्हणलं आपल्या झाडाला मालच नव्हता,
हां. <laughs> आला कुठून?
हे आलं कुठून?
<laughs>
अजून बी इतका माल आहे माझा, आणि 3 टन सुद्धा निघू शकतो अजून बी.
नाही, अहो मी तुमच्या झाडात जेव्हा आलो ना, मी सुद्धा नाराज झालो खूप.
हा,
एवढे कष्ट करून, एवढी मेहनत करून जर अशी कंडिशन असेल.
फुलं येत होते त्यात.
अहो ते डायरेक्ट आहे ना, एवढा मालच कुठून आला आम्हालाच कळाना.
नाही, काय झालं?
पण त्याला काय झालं बरं का,
हां हां,
तो माल फोडला त्यांनी झाडाला.
बरोबर आहे. नाही नाही, नंतर आहे ना, नंतर फुल लागलं बरं का मल्टीप्लायरनं.
हा हा, ते पानामुळं लक्षात आलं नाही आपल्या एवढं. मग नंतर
पानामध्ये आहे ना सेटिंगही झाली, फुलावर सेट झाली आणि मालही साईज झाली.
हा
नंतर तुम्हाला ते जेव्हा तुम्ही काढायला सुरुवात झाली तेव्हा तो माल चमकला.
चमकला म्हणजे डायरेक्ट आम्ही चाट झालो. ते म्हणलं एवढे फळं आले कुठून झाडायला, जा फळायचे वर फळं नव्हते
<laughs> नव्हतेच ना हो.
आणि 25-30 फळं आले कुठून?
आपण पाहिले तेव्हा 10च होते आपण पाहिले तेव्हा.
लय जबरदस्त. त्याला काय करू आता, मे मध्ये ना,
हम्म, हम्म. आता रेस्ट
मे मध्ये छाटणी झाली का?
पिरियडला सोडून द्या आता माल काढून, आणि मग मे मध्ये मग तिडून पुढं करू मग तयारी आपण पूर्ण.
हा हा हा,
मग बघू कसं रान डेव्हलप होत नाही.
आता तानावर सोडायचं आधी दिलं चालन कधी
नाही देऊ नका आता. <laughs> नाही ते पूर्ण मालच काढील बाहेर.
नाही का? काय पण ते इतकं भयानक आहे ना ते.
<laughs> नाही डेंजर आहोत.
ते मला आधी ग्रुपवर सांगितलं बरं का मला त्यांनी, तुम्ही मल्टीप्लायर उपलब्ध करा म्हणे कुठून बी, आणि ते सोडा म्हणे, नाही तर सेटिंग होणार नाही म्हणे तुमची.
हा हा. इतकं बेकार आहे. आता आमच्या पाहुण्यांची द्राक्ष बाग आहे,
हा
कुठलाच रासायनिकचा दाना सुद्धा टाकेल नाही आजपर्यंत. इतके भयानक द्राक्ष.
ते
आता आमचे जोडीदाराचं डाळिंब होतं, 3 एकर होतं, जवळजवळ 40 टन निघालं, 151 रुपयांनी दिलं होतं, 60 लाख रुपये झाले फक्त मल्टीप्लायर जीवावर.
हा बरोबर ना. आता मग लहान भाऊ काय म्हणे मला याला मालच नव्हता आणि एवढा माल आला कुठून म्हणे या झाडायला, बरं का?
हा हा.
म्हणलं अरे ते मल्टीप्लायर मुळे पानामध्ये आपल्याला समजलं नाही, त्यानं आतमध्ये सेटिंग करून टाकली.
ते नाही ना, त्यानं कांडोकांडी फुल निघालं आणि
तरी पहिल्या मालाला आमची एक चूक झाली बरं का.
हा हा
पहिला माल आम्ही थोडा आधी दिला, घाई केली, भाव पडत चालले ना,
हा हा हा. हम्म, हम्म.
तो 53 रुपयांनी दिला आम्ही.
हा हा
तो जर ठेवला असता अजून 8-10 दिवस ना, तोच 3 टन झाला असता, 2 टनाचा.
हा हा. बरोबर आहे.
मोठा झाला असता ना.
पण ती आमच्याकडून घाई झाली, पहिलं वर्ष होतं आपल्याला एवढं ड्राय त्याची आयडिया नाही.
अहो पुढच्या वर्षी आपण आहे ना तेवढ्याच रानामध्ये खूप.
पैसे होतील तुम्हाला.
पुढच्या वर्षी ना बरं का
हा.
70-80 फळं धरीन मल्टीप्लायर त्याला.